खोक्या सापडला आता बोक्या बिनभाड्याच्या खोलीत गेला पाहिजे, धनंजय मुंडेच्या भावाचा सुरेश धसांवर निशाणा. बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे पाशवी दृश्य समोर आल्यानंतर धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. आता यानंतर भाजप आमदार सुरेश धस यांनी माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या कौटुंबिक बाबींवर हल्लाबोल केला होता. यावरून धनंजय मुंडे यांचे बंधू अजय मुंडे यांनी सुरेश धस यांनी केलेले आरोप बिनबुडाचे असल्याचं सांगत खोक्या प्रकरणात सुरेश धसांना सहआरोपी करा असं म्हटलं होतं. आणि यावर सुरेश धस यांनी मुं अजय मुंडे अजून लहान आहे, धनंजय मुंडे यांनी त्याला बोलायला लावण्याऐवजी स्वतःसमोर येऊन बोलावं, खोका बोका चोखा सगळे सापडतील असं आव्हान दिलंय. आता अजय मुंडे यांनी सुरेश धस यांना पुन्हा एकदा डिवचले. बीडमधील एका व्यक्तीला बेदम मारहाण केल्याप्रकरणी चर्चेत असलेला सतीश भोसले उर्फ खोक्या भैयाला पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. सतीश भोसले याला बुधवारी सकाळी उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथून अटक करण्यात आली. उत्तर प्रदेश पोलीस आणि बीड पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई केली आहे. सतीश भोसले हा सुरेश धस यांना जवळचा कार्यकर्ता असल्याची त्यांच्यावर टीका केली जात आहे. हाच धागा पकडत अजय मुंडे यांनी सुरेश धस यांच्यावर निशाणा साधलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.